मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगतेदरम्यान खळबळ उडून देणारी घटना घडली आहे. निवडणूक विभागाचे पथक व पोलिसांना मालवण पिंपळपार येथे तपासणी दरम्यान एका कारमध्ये सुमारे 1.5 लाख रोख रक्कम व काही पाकिटे सापडून आली. पुढील तपासासाठी ही कार मालवण पोलीस ठाण्यात आणण्यात आली. दरम्यान देवगड येथील भाजपा पदाधिकाऱ्यांची ही कार असून त्यावेळी ते गाडीत उपस्थित होते. याबाबतची माहिती कार्यकर्त्यांकडून निलेश राणे यांना देण्यात आली. निलेश राणे तत्काळ पोलीस ठाण्यात दाखल झाले.
मला आज माफ करा तुम्ही, पण आपण योग्य ती कारवाई कराल अशी माझी इच्छा आहे. माझा तुमच्यावर विश्वास आहे.
नाही, योग्य तीच कारवाई होणार. नाही, योग्य तीच कारवाई होणार.
जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मी इथून जात नाही. एवढं फक्त मी तुम्हाला विनंती करतो, मला प्लीज आतमध्ये यायला सांगू नका.
नाही.
आज कारण वेगळं आहे, हे काय बरोबर नाही साहेब. आम्ही मर मर मरायचं निवडणुकीला आणि ह्यांनी कुठूनही धुडगूस घालायचा आणि तो साला वाचवायला येतो, तो काय म्हणतो, अरे कशाला पकडले हे लोकांना, चला पैसे बाजूला करा, हे लोकांना जाऊ द्या. साहेब हे बरोबर नाही ना. हे कोण, हे लोक मालक झाले का काय मालवण शहराचे? गाडीला नंबर प्लेट नाही, कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात. साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून. या लोकांना हिंमत कशी होते एवढी? मी साहेब इकडे थांबू नये, आपण आपली प्रोसिजर पूर्ण करा, मी तोपर्यंत थांबलो. म्हणजे ती स्मगलिंगची गाडी असू शकते साहेब.
नाही, बघ डॉक्युमेंट.
नाही नाही साहेब मला एक सांगा, त्यांनी उद्या कुठलाही नंबर प्लेट लावला, हा सिमिलर गाडी कुठेतरी फिरते, आम्हाला काय माहित ही ड्रग्सची गाडी आहे किंवा दारूची गाडी आहे.
चेसिस नंबर वगैरे आपण पाहू शकतो.
आता साहेब चेसी नंबर बदलायला किती वेळ लागतो? त्याच्यावर काय तुम्ही कारवाई करणार आहे ते सांगा, यांच्यावर काय कारवाई करणार आहे ते सांगा. आचारसंहिता चालू असताना, इलेक्शनची डेडलाईन संपली असताना हा देवगडचा माणूस इथे काय करतोय आमच्या हद्दीमध्ये? नाही साहेब, मी नाही, मला आज तुम्ही नका फोर्स करू, मी तुमच्यासमोर हात जोडतो, मी आज नाही येऊ शकत.
जेवण पण नाही केलं.
तर हे साहेब बाहेर गेलं तर कितीला पडेल
नाही, ठीक आहे.
तो? आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल? एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करताय. नाहीतर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही, मी मतदान होईपर्यंत हलणार नाही. कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची, मग अजून काय करावं लागेल आम्हाला? हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब, सांगा तरी आम्हाला अजून काय करायला पाहिजे?
नाही, आम्ही ते
हे बाहेरचे लोक, तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय, आणि ही लोकं आली कशी शहरामध्ये? तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा.
नाही, त्याच्यामध्ये पण त्याची कारवाई केली आमच्या नाका आम्ही आमच्या नाका
नाही नाही, मला काय कारवाई केली ते तरी सांगा. काय कारवाई केली आपण?
नाही साहेब, नाही, पैसे जप्त करून आता आपण आम्ही ROंच्याकडे ती देणार साहेब.
बघा, आताच तुम्हाला सांगतो, संध्याकाळची बातमी. RO काय करू शकत नाही. RO जास्तीत जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं. आज संध्याकाळी मला कळलं. ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा, त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा, हा आमच्याकडे अधिकार नाही. हे मी सांगत नाही आहे, ही बातमी आली आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं अशी कुठेतरी बातमी आहे, खरी खोटी मला माहीत नाही. परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला, की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार. ती अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे? ते पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे. कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट? ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचं अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अहवाल कुठे आहे? आता तुम्ही सांगताय हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार,
नाही, त्यांनी जप्त केलं त्यांनी
निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार. मग आम्हाला न्याय कधी मिळणार सांगा ना साहेब. मला तुम्ही न्याय द्या साहेब, तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आणि ते
आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब, आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
नाही, आम्ही तर बघा शहरामध्ये आज तरी बघा तुम्ही पेट्रोलिंग वगैरे आम्ही
आजच बघितलं ना साहेब, हा आजचा आरोपी आहे.
ते नाही.
ह्याच्या अगोदर साहेब 1.5 लाख मिळाले. माझं म्हणणं आहे 1.5 लाखच होते का?
नाही, 1.5 लाख.
तुम्ही मला लिहून द्या, लिहून द्या.
नाही नाही नाही, मी त्या ठिकाणी
चला, मी लोकप्रतिनिधी आहे, मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो. चला, तुम्ही मला लिहून द्या, गाडीमध्ये फक्त 1.5 लाख रुपये होते.
नाही नाही, त्यांनी ते एक एक
हे PI साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे. मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला तयार.
एक त्या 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 ठिकाणी PSI
हा,
Varshali Patil madam होत्या त्या नाकाबंदीला.
त्यांना लिहून द्यायला सांगा.
त्यांनी ते चेक केलं आणि आपल्या अंदाजावर केलं.
त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां, पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती, हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय, हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो. तुम्ही रिटर्न द्या, आम्हाला सांगता ना FIR झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या. आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या.
ते नाही नाही नाही, वृषाली पाटील ते मॅडम ते नाक्यावर होत्या की त्यांनी सांगितलं, त्यांनी ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटलं की तेवढेच पैसे आहेत.
त्यांना सांगा लिहून द्यायला. तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे बघा साहेब, आम्ही काय करतो, तुमच्या समोर आम्ही ठेवलेलं आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात, आमचा विश्वास तुमच्यावर आहे.
ते त्यांनी
पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला, तुम्हीच जर त्यांची बाजू घ्यायला लागले, हे आरोपीच झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही नाही नाही, त्यांची बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजले आहेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय, तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो, तो त्याला सोडवायला आलाय. तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय.
नाही, त्यांची बाजू नाही साहेब.
तुम्ही जी स्थिती झाली नाकाबंदी दरम्यान तेच तुम्हाला आपल्याला सांगितलं.
साहेब 100%. मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली? नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी. मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे, तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला? साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय, आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही? तुम्ही सोडा, RTOने केली असती.
नाही नाही, तेच आता तेच पत्र तेच म्हटलं, त्या गाडीवर कारवाई होणार साहेब. RTOला वगैरे पत्र.
गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब? कारवाई होणार मला माहिती आहे. तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची, चोरीची, शांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. मी घरात होतो, तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते. तुम्ही माझ्यावर 4 कलमं लावली साहेब, माझी काही चूक नव्हती. मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही माझ्यावर 4 FIR मध्ये 4 कलमं टाकली, माझी काही चूक नसताना. पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलमं टाकलेले आहेत. साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तोपर्यंत मी हलणार नाही इथून.
नाही नाही, गाडीवर तुम्ही हे करा.
तुम्ही माझ्यावर, मी फक्त विनंती करून जगताप साहेब, मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनोडेकरच्या, तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे UP मध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
तपास करतो ते.
काय तपास, काय तपास, काय तपास केला मला सांगा तुम्ही. आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा, चला तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही, अजून त्यांच्या म्हणजे किती व्हिडिओज आम्ही बघतोय त्यांच्या त्याच्यामध्ये, पण तपास काही अजून काही नाही झालेलंच नाही अजून काही इलेक्शन.
काय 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 काय? अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही नाही नाही, त्यांच्या
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
गुन्हा दाखल केला
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 नाही, तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण FIR माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते त्यांनी तक्रार
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय, हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे, ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर 4 कलमं टाकता तुम्ही? मी 50 मिनिटं होतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा?
फ्लाइंग स्क्वॉडनं जप्त केलेली साहेब.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
ते आपण आम्ही रिप्लाय देतो त्यांच्यावर,
अच्छा, ते तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
पण ते RO आणि
मग बोलून घ्या तुम्ही साहेब, ROकडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही.
तुम्ही FIR माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा.
महेश नारकर, देवगड भाजपा तालुकाध्यक्ष, बाबा परब, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, अजिंक्य पाताडे आणि एक असे हे चार जण भाजपा पदाधिकारी असल्याचे आमदार निलेश राणे म्हणाले. या प्रकरणी गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी ठाम भूमिका आमदार निलेश राणे यांनी घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. पैसा आणि सत्ता या जोरावर कोण दडपशाही करत असेल तर शिवसेना म्हणून जागेवरच थांबवले जाईल. शिवसेना आडवी येणारच भूमिका समाजात अशा चुकीच्या गोष्टी करणाऱ्यांना भीती असलीच पाहिजे अशी असल्याचे आमदार निलेश राणे म्हणाले.